आज घरी कोणीच नव्हतं, कारण सर्वजण गेले होते बाहेर आणि एक लवकरच मी एक छान असा व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो आली होती गिरायकाची साडी, मग पटकन टीप मारली आणि घरचं सीताफळ तुम्ही पाहू शकता छान असं पिकलं होतं. आणि हा श्रावणचा दुसरा सोमवार होता आणि म्हणजे असं उपवास काही असलं तर फळं खाऊच वाटतात. मग आमच्या घरी सीताफळाचं झाड होतं, मग तेच पिकलं होतं, तर ते खाल्लं मी. आणि इतका राडा झाला होता, माझ्याकडे मेकअपचं सामान ठेवायला सुद्धा नीट जागा नाही आहे. तरी पण मी जे हे डबे वगैरे आहेत, हार वगैरे आणलेले, तर त्याच्यामध्येच मी कसं तरी ॲडजस्ट वगैरे करून ठेवत असते. आणि तुम्ही पाहू शकतात माझ्याकडे कपडे एवढे आहेत पण नीट ठेवायला सुद्धा जागा नाही, कपड्याची सुद्धा खूप अडचण आहे. तरी पण हे जे कपडे आहेत तर सगळे मी उलटे झाले होते सगळे, घडी वगैरे घालून नीटनाटकं ठेवून दिलं. आणि माझ्याकडे दुकानातले कमी जास्त मिशोवरचे जास्त आहेत कपडे, 3-4 ड्रेस तर मिशोवरूनच मागवलेले आहेत. कारण जेव्हापासून मला कळले मिशोवर छान छान कपडे येतात आणि स्वस्तात मस्त पण असतात, त्याच्यामुळे मी मिशोवरूनच मागवलेले आहेत. दुकानामध्ये एक ड्रेस 2000चा घेण्यापेक्षा तुम्ही मिशोवरून, म्हणजे आपण सर्वजण मिशोवरून जिथं 2000चा एक ड्रेस घ्यायचा आहे तिथं आपण 2000मध्ये 4 ड्रेस घेऊ शकतो. सो इथं मी पटकन सगळं आवरलं, कारण मला ना घर सारवायचं होतं आणि एवढा राडा झालेला होता. आणि झालं असं की माझ्या भावाचा बड्डे पण होता आणि दिवस खूप छान होता, कारण श्रावण सोमवार पण होता आणि भैयाचा बड्डे पण होता. मग इथं काय पटकन सगळं आवरलं, उचला उचली करून ठेवलं, झाडून घेतलं. आणि मम्मीने सकाळी शेण आणून ठेवलं होतं, मग लगेच पटकन सारून घेता येईल. सो इथं सगळं मस्त सारवून घेतलं, कारण जिथं म्हणजे जे घर सारवलेलं असेल तिथं खरं एवढं छान वाटतं ना, एकदम असं भारी भारी दिसतं. आणि मग मस्त छान सारवत असताना आमची जी मांजर आहे ना खूप मस्ती करत होती. सो इथं बघा किती सुंदर दिसत आहे घर. त्याच्यानंतर माझा चेहरा थोडासा हे झाला होता, म्हणजे खूप घाम आणि ह्याच्याने खूप खराब झाला होता. मला चला बसल्या बसल्या स्क्रब करता येईल, मग बेसन पीठ मस्त कालवलं आणि चेहऱ्याला लावलं आणि मग मस्त छान अशी मसाज केली चेहऱ्यावर, जेणेकरून थोडंसं आराम पण भेटायला पाहिजे. मग चेहऱ्यावरचं हे सगळं वाळून सुकूपर्यंत मी भांडे घासले आणि भांडे घासल्यानंतर तुम्ही पाहू शकतात माझ्या चेहऱ्यावरती छान असा ग्लो आला होता, थोडासा का होईना आलाच होता. त्याच्यानंतर लगेच केस विंचरले आणि झालं असं ना, डोकं धुतलं की एवढा गुंता निघतो, काय करावं काही कळत नाही. यूट्यूबवरून सारखं मी बघत असते केसामध्ये काय लावावं, पण सगळ्यांच्या वेगवेगळे व्हिडिओ असतात. मग जास्त व्हिडिओ बघण्याच्या ऐवजी माझा जास्त भरोसा आहे म्हणजे कमेंटवरच, कमेंट वाचण्यातच एक वेगळीच मजा असते, कारण जिथं कमेंट वाचल्यानंतरच कळतं की कोणता व्हिडिओ चांगला आहे कोणता नाही, म्हणजे केसांसाठी. सो इथं मी केस वगैरे विंचरलेत आहेत, पण झालं असं माझं ना खूप गुंता निघाला होता, म्हणजे खूप केस निघले होते, जे तुम्ही पाहू शकता. एवढे मोठे तर माझे केसच निघले.
त्याच्यामुळे मला जास्त डोकंसुद्धा धुवू वाटत नाही. तर तुम्ही पाहू शकता, आमची मनी म्याऊ बाजीखाली झोपली होती, तिला लागली ती भूक. त्याच्यानंतर मला बांधायच्या होत्या शेळ्या, कारण मम्मी गेली होती मार्केटमध्ये. जायचं कारण म्हणजे तुम्हाला सांगते आता मी. मार्केटमध्ये जायचं कारण म्हणजे आता माझा भाऊ दुकान ओपन करणार आहे ऑनलाईनचे. त्याला ऑनलाईनचे सगळे कामं येतात. तो लहान वयामध्ये इतकं सगळं करत आहे आणि मी 21 वर्षाची होऊनसुद्धा माझं काहीच काम झालेलं नाही. मला नीट कोणतं काम जमतही नाही. घरच्याशिवाय मला दुसरं कोणतं काम येतही नाही. पण मी पण काही स्वतःला कमी नाही समजणार, कारण माझी टायपिंग झालेली आणि टायपिंग आज कुठं पण चालूच असते. सो मी टायपिंग करणार आहे. वातावरण काही नसल्यामुळे तर म्हणलं लगेच बाहेर चूल पेटवली, वरण टाकलं आणि इथं डाळभट्टीसाठी उंडा मळून घेतला, कारण भैयाचा बड्डे असल्यामुळे म्हणलं थोडं काही ना काहीतरी स्पेशल तर करायला पाहिजेनच ना. तर मग मस्त इथे डाळभट्टीसाठी जे काही लागत होतं, बेसन पीठ, रवा, गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये ओवा आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. सगळं छान असं मिक्स केलं आणि मिक्स केल्यानंतर घट्ट असा उंडा मळून घेतला. आणि बाहेर आपली डाळ पण छान अशी शिजली होती, कारण पटकन स्वयंपाक करून घ्यायचा होता. मग मस्त छान डाळ शिजली, मग सगळं उतरून वगैरे ठेवलं आणि चुलीवर पाणी गरम करायला ठेवलं, कारण इथं आपला उंडा मळून झालेला होता. मग डाळ पाहू शकतात, मस्त छान अशी शिजली होती. आणि डाळ जी आहे ती आमच्या घरचीच आहे, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काही ताण पण नाही विकत आणायचा. सो इथं मी जेवढे पण उंडे बनवले तेवढे मी पाण्यामध्ये उकळायला टाकले. तुम्ही वाफेवरसुद्धा हे करून घेऊ शकतात उंड्यांना, पण मी पाण्यामध्ये उकळून घेतले, कारण आमची इथं शेजारी ज्या बाहेर राहतात ना, ते अशीच डाळ भट्टी बनवतात. तर मग मी पण अशीच बनवली. सो इथं ना वरणाला फोडणी देत होते. तुम्ही पाहू शकतात, वरणाला फोडणी देताना माझ्याकडे टोमॅटो नव्हता, तर मी ना खूप सोप्या ह्याच्यामध्येच वरणाला फोडणी देत आहे. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, लाल तिखट सगळं जे आहे ते मी इथं थोडं थोडं टाकून मस्त वरणाला छान अशी फोडणी दिली. लसण खोबरं एक टाकलं होतं ठेचून आणि इथं आपलं छान मस्त असं वरण बनवून घेतलं. ज्यावेळेस मी असं एकटे असते ना, तेव्हा खूप काही विचार करते की आज जेवणामध्ये काय बनवायचं. पण इतकं अवघड आहे ना, स्वयंपाक बनवायला गेले की इतके किडे वगैरे येतात की मग सगळा मूड खराब होऊन जातो. सो इथं आपलं वरण छान असं रेडी आहे आणि तुम्ही पाहू शकता, जे उंडे करून टाकले होते ते छान असे फुगून वरती आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता, तिथं आमचा डॉग मस्त असं झोपला होता. त्याला काही कळतच नाही तो कसा झोपलाय कसा नाही, एकदम असं भारी झोपला. तसं इथं आपलं डाळभट्टीचं जे पीठ टाकलं होतं ते छान असं उकडलं होतं. त्याला मी थंड व्हायला ठेवलं. त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर बारीक कट केलं आणि कट केल्यानंतर त्याला आपल्याला छान असं तेलामध्ये तळून घ्यायचे, जोपर्यंत ते असं छान लाल होत नाही. मस्त असं भारी परतून तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तळल्यानंतर मस्त इथं आपलं ताट वगैरे रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.